नमस्कार आपण पाहत आहात रॉयल महाराष्ट्र न्यूज सत्य निर्भीड निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्यासमोर मध्ये अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या संघर्षाची अखेर यशस्वी सांगता झाली आहे विविध मागण्यांसाठी माजी उपाध्यक्षांनी पुकारलेले अमरण उपोषण प्रशासनाने दिलेल्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले या उपय आणि संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की आज पंधरा ऑगस्ट या पंधरा ऑगस्ट दिवशी आम्ही रेहमतपुरातील त्रस्त नागरिक पाणी पुरवठ्याच्या बाबतीतची जी काय आमची समस्या होती गेले सव्वा ते दीड वर्ष झालं त्या समस्येच्या बाबतीत वारंवार प्रशासनाला सांगून देखील आमची समस्या सुटत नव्हती आणि म्हणून आम्ही त्रस्त नागरिकांनी पंधराव्या दिवशी उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला होता संबंधित आणि जे मुख्याधिकारी आहेत ते प्रशासन आहे अगदी वरपासून अगदी मनोजालांच्यापासून गावच्या लेवलचे जे, जे काही आपले सर्व लोक नेते मंडळी आहेत त्या सर्वांनी अगदी होकारात्मक प्रयत्न केल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही आमचं हे उपोषण स्थगित करतो आहे त्याचं कारण असं की आत्ता एक अर्धा पाऊण तास सन्मान्य मुख्याधिकारी साहेब यांच्याशी अत्यंत होकारात्मक चर्चा झाली आहे आमच्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि एकच महिन्यामध्ये आमची जी काय पाण्याची सम पाणी पाईपलाईनची जी समस्या होती पाणीखाली पुरवणं किंवा पुरणे पाईपलाईन पुरणे किंवा वॉशआउट काढणे वगैरे या समस्या होत्या त्या एक महिन्यामध्ये करून देण्याची त्यांनी आम्हाला गुवाही दिली आहे अशा प्रकारचं पत्र या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे आम आम त्यामुळं आम्ही आमचं हे उपोषण आहे हे तात्पुरतं स्थगित करत आहोत आणि प्रशासनानं आम्हाला हकारात्मक सकारात्मक साथ दिल्याबद्दल आम्ही संपूर्ण प्रशासनाचं सन्मान्य मुख्याधिकारी त्यांचे सर्व कर्मचारी या सर्वांचं आम्ही सत्यशा आभारी आभार आहोत आणि ज्यांनी ज्यांनी ज्ञात अज्ञात ज्या सन्माननीय वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी सन्मान्य नेते मंडळींनी ज्या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचंसुद्धा या ठिकाणी आजच्या या उपोषणाच्या समाप्तीच्या निमित्तानं मनपूर्वक असं आभार मानतो आपण पत्रकार मंडळी पोलीस स्टेशन खास करून पत्रकार बंधू आपण वेळात वेळ पाहून या ठिकाणी आला खऱ्या अर्थानं बदलीची जी काही आपण जाणीव आहे तळमळ आहे ती या निमित्तानं आपण या ठिकाणी दाखवून दिलीत त्याबद्दल तुमचंही मनपूर्वक असा आभार सन्मानिय पोलीस स्टेशन त्यांचे ए पी आय वगैरे या सर्व कर्मचाऱ्यांचे त्यांच्या सर्वांचंही मनपूर्वक असा आभार मानतो आणि हे आमचं या ठिकाणी उपोषण स्थगित झालेलं आहे असं सर्वांमध्ये डिक्लेअर करतो धन्यवाद